नाटकावरून तात्यासाहेबांनी मराठीत आणलं. त्या तात्यासाहेबांना विचारलं जायचं की तात्यासाहेब, ही एका नटाची शोकांतिका आहे की हे एका वृद्धाची शोकांतिका आहे? शोकांतिका, ट्रॅजेडी. ही एका नटाची शोकांतिका आहे की ही एका वृद्धाची शोकांतिका आहे? त्यावेळेला तात्यासाहेबांनी मार्मिकपणे दिलेलं उत्तर इतिहास प्रसिद्ध आहे. तात्यासाहेब म्हणाले की ही नुसत्या एका वृद्धाची शोकांतिका नाही, ही नुसत्या एका नटाची शोकांतिका नाही, तर ही एका वृद्ध झालेल्या नटाची शोकांतिका आहे. तात्यासाहेब आपल्या आयुष्याची सगळी संपत्ती नंदा, त्यांच्या दोन्ही मुलं नलू आणि नंदा या दोघं मुलांमध्ये वाटून देतात आणि काहीसं निरीक्ष होऊन जातात, अगदी स्वतःला संन्यस्त करून घेतात. त्यावेळेला कावेरी त्यांच्या पत्नी, ज्यांना ते सरकार असं म्हणतात, त्या सरकार त्यांना सांगतात की जरा विचार करा, अजूनही विचार करा. त्यावेळेला आप्पासाहेब म्हणतात, अगं माझा माझ्या मुलांवर पूर्ण विश्वास आहे, माझी मुलं जे करतील तेच खरं आहे, म्हणून मी सगळं वाटून दिलंय मुलांमध्ये आणि आता एकदम संन्यस्त होतो. त्यावेळेला सरकार किंवा कावेरी त्यांना म्हणतात की समोरचं ताट द्यावं पण बसायचा पाठ येऊ नये माणसाने. आणि याचा अनुभव खरोखर त्यांना पुढे येतो. आणि नंदाच्या घरून मुलाच्या घरून त्यांना अपमानित होऊन बाहेर पडतो, म्हणून ते मुलीच्या घरी जातात आणि मुलीच्या घरी सुद्धा त्यांच्यावर चोरीचा आळ येतो. आणि त्यावेळेला चोरीचा आळ आल्यानंतर ते त्यातून उद्विग्न होतात. मग ते सोगत असतं की लाखोंची मालमत्ता ज्याला गुलाल बुक्क्याप्रमाणे उधळून लावली तो हा नटसम्राट गणपतराव बेलवलकर चोर ठरला आपल्या मुलांच्या सामोरे. परमेश्वरा, परमेश्वरा, मी तर सर्व काही सहन केलं असतं, पण हे म्हणून ते घराबाहेर पडल्यानंतर एका अटॅकने कावेरी आता त्यांच्या सरकार जातात आणि घराबाहेर पडल्यानंतर ते आपल्या घराच्या शोधात राहतात. मोठ्या वादळ वाऱ्यामध्ये ते आपलं घर धुंडाळत राहतात. आणि त्यांना त्यावेळेचं सुप्रसिद्ध सोगत आहे ते म्हणजे घर देता का घर. मी काहीसा वाचिक अभिनयातून प्रयत्न करतो. कुणी घर देता का घर, कुणी घर देता का घर एका तुफानाला, कुणी घर देता का घर. एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून जंगला जंगलात हिंडता आहे. जेथून कुणी उठवणार नाही अशी जागा धुंडता आहे. कुणी घर देता का घर या तुफानाला, कुणी घर देता का घर.
खरंच सांगतो बाबांनो, तुफान आता थकून गेला आहे. खरंच सांगतो बाबांनो, तुफान आता थकून गेला आहे. झाडा झुडपात डोंगर दऱ्यात अर्ध अधिक तुटून गेला आहे. समुद्राच्या लाटांवरती, वनव्याच्या झाडांवरती झेप झुंजा घेऊन घेऊन तुफान आता कसला आहे, तुफान आता कसला आहे. खरंच सांगतो बाबांनो, तुफानाला त्याचं तुफानपणच जडलं आहे. खरंच सांगतो बाबांनो, त्याचा तुफानाला त्याचं तुफानपणच जडलं आहे. अशा पद्धतीनं चोरीचा आळा आला, नलू चोरीचा आळा घेतला. त्यानंतर मुलांवरचा त्यांचा विश्वास उडून जातो. त्यावेळेला ते सरकारला कावेरीला सांगतात की अवकाशात फिरणारा एखादा अस्वस्थ आत्मा, अवकाशात फिरणारा एखादा अस्वस्थ आत्मा आपल्या वासनेच्या जिन्यानं जन्म घेतो आमच्या पोटी आणि आम्हाला वाटतं आम्ही माय झालो, आम्ही बाप झालो, पण खरं तर आम्ही कोणी कोणाचे नसतो. आभाळ पाठीवर घेणाऱ्या हत्तींनाही विचारून पहा, तेही सांगतील कुणीही कुणाचं नसतं, कुणीही कुणाचं नसतं, कुणीही कुणाचं नसतं. अशा उद्विग्न अवस्थेमध्ये मग त्यांना प्रश्न पडतो, जगावं की मरावं? To be or not to be, that is the question. मग आप्पासाहेब म्हणतात, मग आप्पासाहेबांना प्रश्न पडतो, 80-85 वर्षाचा एखादा गलित गात्र म्हातारा, अंगावरच्या कपड्यांच्या चिंध्या झालेल्या आहेत, वारा वनव्यात फिरतो आहे आणि थरथरत्या अंगानं तो प्रश्न विचारतो व्यवस्थेला, to be or not to be, that is the question. जगावं की मरावं, जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावरती खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं हे देहाचं लक्तर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या त्या काळ्या शार डोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट एकाच प्रहारानं, माझा तुझा त्याचा आणि याचा. जगण्याच्या जाणीवेला मृत्यूच्या महासर्पाने असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही, नसावा जागृतीचा किनारा कधी. पण त्या जागृतीलाच पुन्हा, पण त्या निद्रेलाच पुन्हा जागृतीचं स्वप्न पडू लागलं तर इथंच तर मेघ आहे, इथंच तर मेघ आहे.
नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात जाण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही सहन करतो सारे सुर जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारे बलात्कार, निसत्वाच्या गाभाऱ्यात होणारी सत्वाची विटंबना, आणि अखेर हातात करुणेचा कटोरा घेऊन खालच्या मानेनं जाऊन उभे राहतो आम्ही आमच्याच पारेकऱ्याच्या दाराशी, आमच्याच पारेकऱ्याच्या दाराशी. विधात्या, विधात्या, तू इतका कठोर का झालास? अरे, एका बाजूला ज्यांना आम्ही जन्माला घातलं ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्यानं आम्हाला जन्माला घातलं तो तूही आम्हाला विसरतोस. मग विस्कटलेल्या हाडांचे सापळे घेऊन ये करुणा करा. आम्ही तेरड्यांनी कुणाच्या पायावर डोकं आगायचं विधात्या, कुणाच्या पायावर, कुणाच्या पायावर, कुणाच्या पायावर, कुणाच्या. धन्यवाद, धन्यवाद. काहीतरी निमित्ताने, वेगळ्या निमित्ताने बोलवा. स्वतंत्र.